दाखवा साहेब.
आणि ते बी
केलं चालू?
हो, पण मालकाचे कष्ट बी लई होतात मग.
फुटायच्या कंडिशन मध्ये नव्हता. मालक रात्रंदिवस इकडेच आहे.
हे चालूच आहे ना आता.
नाही, महत्वाचं त्यांचे कष्टच आहे.
हा मग.
आम्ही तर फक्त सांगतो हे करा ते करा, पण महत्वाचं म्हणजे त्यांचं माल हे आहे ना, कष्टाचं फळ आहे, या पद्धतीचं लोड आहे. कुठलीही फांदी घ्या ना तुम्ही, हे बघा शेतकरी बांधवांनो, या पद्धतीचं माल या बागेत लोड आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव, Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण पैठण तालुक्यातील बागेचीवाडी या गावात आहोत. तर सर्वप्रथम आपण ज्या बागेत आहोत त्या शेतकऱ्यांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय.
नमस्कार. भाऊसाहेब कल्याण भोवर, राहणार बागाचीवाडी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
बरं, आपण या बागेमध्ये कधीपासून ट्रीटमेंट करतोय?
मागच्या वर्षी केली ती, पण आम्ही अर्धवट केली ती.
अर्धवट ट्रीटमेंट केली ते.
यावर्षी पूर्ण फॉलो करतो.
बरं, 2 वर्षापासून या बागेमध्ये ट्रीटमेंट चालू आहे.
हो.
तर झाडांची संख्या किती आपली?
आपली टोटल 1300 झाडं.
1300 झाड आहे.
एक 8 वर्षाचे आणि एक 13-14 वर्षाचे.
हां, एक 8 वर्षाचं आणि बरं, तर 8 वर्षाचे किती झाडं आहेत आपले?
13-14 वर्षाचे. आपले 800 झाडं आहे.
800 झाडं. आणि जे 13 वर्षाचे ते किती आहे?
550.
550. बरं, तर मागच्या वर्षी किती माल निघाला होता आणि किती लाख रुपये झाले होते आपल्या या बगीच्यात?
मागच्या वर्षी आपला टोटल माल निघाला जवळपास 45 ते 50 टनाच्या आसपास.
45 ते 50 टनाच्या आसपास 12 लाख रुपये आले होते.
12 लाख रुपये आले आपले.
आणि चालू वर्षी या बागेचा सौदा कधी झाला आणि किती लाखाला झाला?
सौदा आता एक 2-4 दिवसापूर्वी झाला.
हां,
30 लाख रुपये सौदा झालेला.
30 लाखामध्ये सौदा झाला. बरं, मागच्या वर्षी जे 12 लाखाचा सौदा झाला तुमचा, 12 लाखामध्ये हा बाग गेला होता, तर काही प्रोसेस आपली अर्धवट राहिली होती, म्हणजे अर्धाच केला होता.
हो, अर्धच केलं होतं आपण, पूर्ण नव्हतं.
काही आर्थिक अडचणी असतील किंवा बाकीचे कारण असतील.
त्याच्यामुळे
चालू वर्षी आता या बागेमध्ये बागवान लोकांनी किंवा तुम्ही किती टन माल धरलेला आहे? हा
आपण 100 टन माल धरेल याच्यामध्ये.
100 टन माल. बरं, आता <clears throat> मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी जी ट्रीटमेंट झालेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हो, बिलकुल.
पूर्ण समाधानी आहे.
हो.
आणि जे बाकीचे शेतकरी आता आपल्याला बघताय तर त्यांना तुम्हाला काय सांगू इच्छिता, म्हणजे कशा पद्धतीची ट्रीटमेंट आहे, तुम्हाला काय वाटलं ते सांगा.
चांगलं आहे भाऊ, ट्रीटमेंट चांगली आहे, प्रोडक्ट चांगले आहे त्यांचे, वापरायला पाहिजे.
बरं, आणि जो खर्च झाला आपला तो किती प्रमाणात, म्हणजे इतर ट्रीटमेंटच्या तुलनेमध्ये कसा आहे?
नाही, खर्च एवढा फार असा काही नाही आहे, पण मग मिळता जुळता तरी बस.
हां, बरं, आपण ऑक्टोबरमध्ये एक ड्रिचिंग केली होती स्टोरेजमध्ये आणि काही फवारण्या घेतल्या होत्या.
हो, एक फवारणी होती आणि एक ड्रिचिंग होती.
बरं. हां, आणि एक सेटिंग पिरियडमध्ये ड्रिचिंग झाली होती आणि फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आपण दोन फवारण्या घेतल्या होत्या, जेणेकरून या बाग फुटायला सुद्धा प्रॉब्लेम आला होता.
एक सेटिंग पिरियडमध्ये झाली. हो, फुटतच नव्हतं, म्हणजे हिरवाच इतका होता तो का पावसामुळं फुटलाच, फुटाच म्हणजे चान्सेसच नव्हते ते.
हां हां, तुम्ही फोन पण केला होता की बाग आता फुटत नाही साहेब.
हो, हां,
तर आजच्या कंडिशनला बघून काय वाटतं आता?
वाटत काय आता ते <laughs> हेच सगळं.
बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण या बागेमध्ये आहोत. आपण काही झाडं बघू, म्हणजे किती प्रमाणामध्ये या बागेत माल लोड आहे, तर ते आपण एकदा बघू. काही
ते पलीकडलं झालं.
या पद्धतीचं माल लोड आहे. घ्या ना पुढचं झाड घ्या ते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
दाखव हे.
ते पाल्यानं दिसणार नाही किती त्याला.
पाला.
सोडा. बरोबर.
ते तो जास्त
पालाच लय होता ना.
पानसंख्या भरपूर आहे.
पान लय पालाच माल.
पालात दबलेलं का माल?
घ्या ना पुढचे झाडं घ्या ना काही. दाखवा.
आणि ते बुट वाजत
अंड्यावर होत नाही ते.
रब्बर मातीने करत नाही एवढं. चांगलं
याच्या मोसंबीपेक्षा पानांची संख्या जास्त आहे, त्याच्यामुळेच मोसंबी टिकलेली आहे आजपर्यंत.
साईज पण चांगली आहे. साईज पानाच संख्या नाही. ताकद नाही त्याच्यामध्ये.
ताकद आहे झाडांमध्ये.
खालचं पण त्याच्यात सगळ्याच बागावर.
हे बघा शेतकरी बांधवांनो, या पद्धतीनं माल लोड आहे.
खरं.
याला पानामुळेच माल दिसेना याच्यात.
मालच नाही, मला दिसा ना पानामुळे.
माल दिसेना हा पाल्यामुळं. हे बघा,
पान संख्याच लय हो साहेब त्याला.
पानसंख्याची खूप आहे. हे बघा ना, कुठलंही झाड बघा, काही शेतकरी बांधव सांगतात की एकच झाड दाखवते <laughs> बरं का. काही शेतकरी खरंच म्हणते, कमेंट करते की एकच झाड दाखवता तुम्ही. आता आपण पूर्ण पूर्ण फांदे वाकलेले आहे.
पूर्ण फांद्या वाकलेल्या आहे झाडाच्या.
ठीक आहे.
झालं पण घ्या पण.
माल भरपूर आहे. एका झाडाला साधारणतः किती माल पकडलेला आहे तुम्ही साधारणतः?
आपण 1 क्विंटल पकडलेलं.
1 क्विंटल.
1 क्विंटल प्लस.
1 क्विंटल प्लसच निघणार आहे तो.
1 क्विंटल प्लस म्हणजे साधारणतः 100 टनापेक्षा जास्त माल या दोन्ही बागांमध्ये आहे.
सरासरी जरी पकडली तरी 1 क्विंटल आरामशीर निघून जातो.
हा, 1 क्विंटल.
हा, सरासरी जरी काही 80 किलोचे निघाले तर काही 1 क्विंटलपेक्षा जास्त आहे.
हा, बरोबर बरोबर.
120 काही.
आणि याच्या पानसंख्येवरून तुम्हाला कसं वाटतं, पुढच्या वर्षी सुद्धा हेच माल याच्यापेक्षा वाढ होईल का कसं होईल?
त्याचा डोस जर बरोबर भरला गेला तर एवढाच माल परत पुढल्या वर्षी येईल.
हा,
या इकडं.
या इकडे.
दाखवा साहेब.
आणि ते बी फुटायच्या कंडिशन मध्ये नव्हता.
केलं चालू.
पण मालकाचे कष्ट बी लई होतात मग.
मालक रात्रंदिवस इकडेच आहे.
हे चालूच आहे ना आता?
नाही, महत्वाचं त्यांचे कष्टच आहे.
हा मग.
आम्ही तर फक्त सांगतो हे करा ते करा, पण महत्वाचं म्हणजे त्यांचं माल हे आहे ना, कष्टाचं फळ आहे, या पद्धतीचं लोड आहे.
हम्म.
कुठलीही फांदी घ्या ना तुम्ही, अगदी हे बघा, हे बघा, अगदी आतमध्ये सुद्धा माल आहे याच्यामध्ये.
या इकडं.
चला साहेब, येऊ का आम्ही?
आल्यानं मालच काढून घ्या.
या ना इकडं.
मग आता कुठला उद्योग राहिला ना आमचा, दूध बीध काढायचं.
माहिती नाही.
घ्या.
पुढे चालू आहे.
हम्म.
हे बघा शेतकरी बांधवांनो, या पद्धतीचं माल या बागेत लोड आहे. म्हणजे अगदी कुठलंही झाड बघा तुम्ही.
हो, त्याच्यासाठी फोन केला ना आपण. काय म्हणते?
काही नाही म्हणे, आलो म्हणे. तो काय निपटलं तो.
जबरदस्त आहे.
उद्या व्हिडिओ करणार.